माझ्या आयुष्यात जेव्हा मला तणाव, ताण प्रचंड जाणवायला सुरुवात होतो, कामाचा असो, पैशांचा असो, परिस्थितीचा असो, त्यावेळेस मी काय करतो माहिती आहे का? मस्तपैकी ढाराढूर झोप काढतो. नाही तर ताज्या हवेमध्ये फिरायला जातो. नाही तर गाडी काढतो आणि मला आवडतं जे ठिकाण असेल तिथं जाऊन चिल करतो. नाही तर मला जे आवडतं ते खाणं, अतिशय आनंददायी उपक्रम तो चालवतो. नाही तर माझा जो आवडता मित्र आहे त्याला जाऊन भेटतो, त्याच्यासोबत टाईम, वेळ स्पेंड करतो. नाही तर मला meditation करायची सवय पहिलेपासून आहे, छानपैकी मेडिटेट करतो, सगळा तणाव दूर होतो. या छोट्या छोट्या युक्त्यांमधून माझ्या तणावाला मीच स्वतः सोल्युशन सापडवतो. त्याच्यामुळे तब्येत एक अशी ठणठणीत राहते.